नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं farming town चॅनलवरती, जिथं मराठीमधून शेतीविषयक नवीन नवीन व्हिडिओ असतो. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज आपण काय पाहणार आहोत तर गाई किंवा म्हशीचं पालन करायचं आहे, ते आपल्याला कमी जागेमध्ये कमी बजेटमध्ये करायचं, तर आपण कसं करू शकतो? तर हे पाहू शकता, या ठिकाणी जर आपण हा गोठा पाहिला तर अतिशय छोटा आपल्याला गोठा पाहायला मिळतो. त्याचबरोबर ह्या गोठ्याची जर आपण रुंदी पाहिली तर सर्वसाधारण 15 फूट रुंदी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर लांबीचा जर आपण विचार केला तर सर्वसाधारण आपल्याला 35 ते 40 फूट आपल्याला लांबी मित्रांनो पाहायला मिळते. तर एवढ्या जागेमध्ये आपण किती या ठिकाणी गायींचं पालन केलंय तर 1 2 3 4 5 आणि एका म्हशीचं असं 6 या ठिकाणी जनावरांचं आपण पालन केलं आहे. त्याचबरोबर इथं जर आपण विचार केला तर आधुनिक पद्धतीचा या गोठ्यामध्ये अवलंब केला. जर हाईटचा जर आपण विचार केला तर सुरुवातीला शेड बांधलेला आहे, पण त्यावेळेला हाईट या ठिकाणी कमी ठेवून घेतलेला आहे, त्यामुळे तिथं चुकलेल्या नंतर भरावा केल्यानंतर तर इथं काय केलं आपण तर गायींना वगैरे टेम्परेचरचा कोणत्याही या ठिकाणी प्रादुर्भाव जाणू नये यासाठी या ठिकाणी fogger चा या ठिकाणी वापर केला. आणि ही जी fogger system या ठिकाणी पूर्णतः ऑटोमायझेशन वरती काम करत असते. तर ह्याची जर आपण प्राइसचा विचार केला आता मार्केटमध्ये तर सर्वसाधारण 4,500 ते 5,000 रुपयाला आपल्याला पूर्ण किट मिळून जातं. यामध्ये या ठिकाणी याला फिल्टर वगैरे येत असतो, त्याचबरोबर टायमर येतो, 5 मिनिटं 10 मिनिटं आपण कसंही ऍडजस्ट या ठिकाणी करू शकतो. तर ती मशीन आपण पाहूयात. त्याचबरोबर आपल्याला काय पाहायला मिळतं या ठिकाणी हे पाहू शकताय, ऑटोमॅटिक पाणी पिण्यासाठी पाणी दाखवण्याची वगैरे काही गरज नाही. हे पाहू शकताय, असं या ठिकाणी गायीनं तोंड लावलं तर या ठिकाणी पाणी या ठिकाणी भरलं जातं आणि ऑटोमॅटिक गाय पाणी पिले जातं. तर अशी या ठिकाणी जी मशीन आहे त्या ठिकाणी 1 2 3 या ठिकाणी 4 जवळजवळ आपण बसवून घेतलाय. तर याची जर प्राइसचा विचार केला तर याची देखील आपल्याला 1200 पासून ते 1500 पर्यंत या ठिकाणी पाहायला मिळते. याची प्राइस मित्रांनो अतिशय कमी प्राइस मध्ये या ठिकाणी आता सध्या मिळत असतं. तर आपण आता खाद्याचा जर मित्रांनो विचार केला तर खाद्यामध्ये आपल्याला बार्ली, त्याचबरोबर मका चुनी, सरकी पेंड, या ठिकाणी गोळी पेंड, त्याचबरोबर मिनरल मिक्सचर अशा प्रकारे आपण नियोजन केलं आहे. प्रत्येक बॅरलमध्ये वेगवेगळ्या या ठिकाणी ठेवून घेतलेलं आहे मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्यांना गोट्यामध्ये हे fogger system त्याचबरोबर ऑटोमॅटिक पाणी पिण्यासाठी करणं का गरजेचं आहे? तर मित्रांनो यामुळे काय होत असतं तर टेम्परेचर जास्त वाढलं तर आता जर मी तो उभा राहिलो, बाहेर टेम्परेचरचा जर आपण विचार केला तर सर्वसाधारण आपल्याला 35 पासून 40च्या वरती टेम्परेचर पाहायला मिळतंय. आज जर पाहिलं तर आपण अतिशय खुल्या या ठिकाणी पाहायला मिळतो, त्यामुळे जनावर आजारी पडत नाही, त्याचबरोबर कोणत्याही प्रकारचा धोका जनावराला जाणवत नाही. त्याचबरोबर मित्रांनो जर पाणी पिण्याचा आपण ह्या जर मशीनचा विचार केला तर ही छोटीशी मशीन अतिशय महत्वाचं काम करत असते. म्हणजे आपण जनावराला पाणी किती दाखवू शकतो दिवसातून, तर एकदा दोनदा, बाय चान्स आपण एकदाच दाखवत असतो. तर असं या जनावरा या मशीनमुळे काय होत असतं तर केव्हाही जनावराला ज्या वेळेला ताण लागणार आहे त्यावेळेला ते पाणी पिऊ शकतं आणि किती हवाय त्याला पाणी तेवढं ते पाणी पिऊ शकतं या मशीनद्वारे. मित्रांनो हा अतिशय ही महत्वाचा या ठिकाणी पॉईंट आहे. तर मित्रांनो fogger ची आणि या मशीनची आपण जोडणी कशा प्रकारे करू शकतो तर हे पाहू शकताय, अशा प्रकारे त्याला नोझल पाहायला मिळतात. ह्याची जर आपण अंतर विचार केला तर आपण या ठिकाणी हे जवळ लावून घेतलेले आहेत, कारण आपलं शेड थोडंसं खाली आहे. तर ह्याचं जर अंतर आपण विचार केला तर सर्वसाधारण 5 फूट ते 4 फुटावरती एक अशा प्रकारे आपण हे एक नोझल लावू शकतो. तर हे पाहू शकता, असं आपण एक बरोबर शेडच्या सेंटरला पाईप टाकून घ्यायचे आणि हे नोझल लावून घ्यायचे. त्याचबरोबर ही जी खालची मशीन आहे ह्याला काय करायचं तर अर्धा इंच पाईप घ्यायचे आहे आणि त्या पाईपला या ठिकाणी हे कनेक्ट करून घ्यायचं आहे. आणि वरच्या बाजूला जर आपण शेडच्या टाकी एका ठिकाणी ठेवून घेतली तर आता जर विचार केला तर 500 लिटरच्या ठिकाणी आपण वरती टाकी बसवून घेतलेली आहे. तर मित्रांनो, हा जो fogger system आहे तर ह्याचं किट कशा प्रकारे पाहायला मिळतं तर हे पाहू शकता, अशा प्रकारचं आपल्याला किट पाहायला मिळतं. यामध्ये एक फिल्टर पाहायला मिळतो, त्याचबरोबर या ठिकाणी हा ऑटो पाहायला मिळतो. याद्वारे आपण काय करू शकतो तर 5 मिनिटं, त्याचबरोबर 1 मिनिटं, 10 मिनिटं अशा प्रकारे आपण टाइम सेट करू शकतो याद्वारे. त्याचबरोबर हे जे पूर्ण किट आहे ते पूर्णतः लाईट वरती वर्क करत असतं. तर डायरेक्ट आपण टाकीमधून लाईन आणलेल्या आहे, या ठिकाणी ही जोडणी करून दिलेली आहे. तर त्याचबरोबर आपल्याला गोठा जर धुवायचा असेल तर या ठिकाणी HTP ची आवश्यकता असते, त्यासाठी आपण HTP ची देखील या ठिकाणी सिस्टम लावून घेतलेली आहे. तर हे सर्व एकाच किटवरती आपण बसवून घेतले आहे. त्या धार काढायची मशीन, त्याचबरोबर वॉश करण्यासाठी HTP हे पूर्ण एका सेटअपवरती बसवून घेतलं आहे. त्याचबरोबर हे लाईटद्वारे आपण ऑपरेट करण्यासाठी मोटर बसवून घेतलेलं आहे. त्याचबरोबर बाय चान्स लाईट जर गेली तर या ठिकाणी आपण इंजिनचा देखील या ठिकाणी वापर केला आहे पाहू शकता. त्यामुळे कोणतीही अडचण आली तरी आपलं काम थांबलं नाही पाहिजे असा या ठिकाणी सेटअप आपण उभारून घेतलेला. तर मित्रांनो, ही जी गोट्याची आपण उभारणी केली आहे ही अतिशय कमी बजेटमध्ये, त्याचबरोबर व्यवस्थित आणि सुसज्ज अशी या ठिकाणी उभारणी करून घेतली. तर आपण गायी जर पाहिल्या तर अतिशय आपल्याला सुदृढ प्रकारच्या या ठिकाणी गायी पाहायला मिळतात. योग्य नियोजन, त्याचबरोबर खाद्याचं व्यवस्थापन योग्य असल्यामुळे. तर मित्रांनो, कशी वाटली इन्फॉर्मेशन जरूर सांगा. त्याचबरोबर अशा प्रकारची तुम्हाला उभारणी करायची असेल आणि अजून काही या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला शंका वाटत असेल तर कमेंट बॉक्स रिकाम आहे, कमेंट करू शकता. व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या farming town चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.